धनुरास. धनुराशीच्या जातकांना गुरुग्रह स्वतःच्या प्रभावातून धनुराशीला मार्गदर्शन देणाऱ्या भूमिकेत राहील. गुरु व बुध यांचा शुभसंवाद योग बुद्धी, विचारशक्ती आणि निर्णय क्षमतेत वाढ करणारा ठरेल. शनीचा सौम्य प्रभाव जबाबदारी वाढवेल, पण त्याचबरोबर शिस्तही लावेल. हा आठवडा दूरदृष्टीने विचार करून कृती करण्याचा आहे. धार्मिक, आध्यात्मिक व शैक्षणिक गोष्टींकडे तुमचं मन अधिक वळेल. नोकरी करणाऱ्या धनुराशीच्या जातकांसाठी हा आठवडा प्रगतीचा असून आत्मविश्वास वाढवणारा आहे. वरिष्ठांकडून विश्वास आणि नवीन जबाबदाऱ्या मिळण्याची शक्यता आहे. सरकारी नोकरी, शिक्षण, कायदा, व्यवस्थापन, ट्रेडिंग, IT किंवा ट्रॅव्हल क्षेत्रातील लोकांसाठी हा आठवडा विशेष अनुकूल ठरणार आहे. परदेशी संपर्क, ऑनलाईन काम किंवा दूरच्या प्रोजेक्टमधून लाभ संभवतो. फक्त अति आत्मविश्वासापासून स्वतःला दूर ठेवा. व्यावसायिकांसाठी हा आठवडा विस्तार आणि नव्या संधींचा असून नवीन मार्केट, नवीन क्लायंट किंवा नवीन सेवा सुरू करणाऱ्यांसाठी हाच योग्य काळ आहे. शिक्षण, कोचिंग, पब्लिशिंग, ट्रॅव्हल, धार्मिक वस्तू, आयात निर्यात किंवा कन्सल्टन्सी व्यवसायात विशेष प्रगती साधाल. भागीदारीत पारदर्शकता ठेवल्यास फायदा होईल. लांब पल्ल्याचे निर्णय यशस्वी ठरतील. विद्यार्थ्यांसाठी हा आठवडा बौद्धिक प्रगतीचा असून स्पर्धा परीक्षा, उच्च शिक्षण, परदेशी शिक्षण, रिसर्च व तत्त्वज्ञान विषयात अभ्यास करणाऱ्यांना विशेष लाभ मिळेल. गुरुकृपेने स्मरणशक्ती व समज वाढणार असून वेळेचे नियोजन केल्यास अपेक्षित यश सहज मिळवू शकाल. गुरु किंवा मेंटॉरचा सल्ला अत्यंत उपयुक्त ठरेल. वैवाहिक जीवनामध्ये समजूतदारपणा आणि संवाद वाढणार असून जोडीदाराकडून भावनिक पाठिंबा मिळेल. जुने मतभेद मिटवण्यासाठी हा आठवडा उत्तम आहे. प्रेमसंबंधात प्रामाणिकपणा आणि भविष्यासंबंधित चर्चा होऊ शकते. अविवाहितांसाठी कुटुंबामार्फत योग्य स्थळाचा प्रस्ताव येऊ शकतो. आर्थिकदृष्ट्या आठवडा सकारात्मक संकेत देणारा असून उत्पन्नात वाढ होईल. गुंतवणूक, बचत योजना किंवा विमा यासंबंधी निर्णय घेण्याची योग्य वेळ आहे. धार्मिक कार्य, शिक्षण व प्रवासावर खर्च होऊ शकतो, पण तो समाधान देणारा ठरेल. उधारी देताना विचारपूर्वक द्या. आरोग्याच्या दृष्टीने धनुराशीच्या जातकांना हा आठवडा साधारण असणार असून पचनसंस्था, वजन वाढ व लिव्हर संबंधित त्रास या आठवड्यात जाणवू शकतो, तेव्हा त्याकडे दुर्लक्ष करू नका. संतुलित आहार घ्या, हलका व्यायाम करा आणि सकाळी चालायला जा. मानसिक शांततेसाठी ध्यान व मंत्रजप उपयुक्त ठरेल. धनुराशीसाठी शुभ अंक आहे 3, शुभ रंग आहे पिवळा व केशरी, शुभ वार आहे गुरुवार, शुभ दिनांक आहे 15 जानेवारी. धनुराशीसाठी या आठवड्याचा विशेष उपाय, येत्या गुरुवारी केळीच्या झाडाला एक तांब्याभर पाणी अर्पण करा आणि ओम ग्राम ग्रीम ग्रोम सहा गुरवे नमः हा मंत्र 11 वेळेला जप करा. त्यामुळे ज्ञानवृद्धी, भाग्यवृद्धी आणि आर्थिक स्थिरता लाभेल आणि तुमचे सर्व कार्य प्रभावशाली ठरेल.